वलवण नांगरगाव पुलाचे काम पादचारी प्रवाशांसाठी धोकादायक ठरत आहे. साधारण 3 आठवड्यापूर्वी वलवण नांगरगाव रस्त्यावर असलेल्या इंद्रायणी नदीवरील जुना पूल तोडण्यात आला. तेव्हापासून या रस्त्याने ये जा करणाऱ्या पादचारी नागरिकांसाठी या ठिकाणी एखादी छोटी पण सुरक्षित पायवाट बनवून द्यावी अशी मागणी नागरिकांकडून सातत्याने करण्यात येत आहे. मात्र प्रशासनाने अद्यापही या मागणीकडे दुर्लक्ष केले असल्याचे चित्र दिसत आहे. नवीन पुलासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर खोदकाम सुरू आहे. त्यातच नदीच्या काठाचा हा भाग ओलसर आणि भुसभुशीत असल्याने खोदकाम करताना काही भाग अचानकपणे कोसळत आहे. त्यामुळे नदीकाठचा हा भाग धोकादायक झाला आहे. असे असतानाही पायी चालत जाणारे नागरिक दूरचे अंतर टाळण्यासाठी याच ठिकाणी नदीपात्रात उतरून पाण्याच्या पाईपलाईनवरून धोकादायक प्रवास करत आहे.
परवा दिवशी एक वयोवृद्ध काका ते सुद्धा पडले. पण येताना बरीचशी समस्या अशी होती का तिथं पाय जर पडले, कोण पाय घसरून पडलं त्याला जबाबदार कोण आहे का? खूप आता हे रिक्स आहे. इकडं बघा, भीती येण्यासाठी रस्ता एवढा खचला आहे, कुणीही पडू शकते. पाय रस्ता पिन दिला नाही. 3-3.5 किलोमीटर वेढा घालून नांगरगावला यायला लागतं. कामगार आहे, वयोवृद्ध आपले वयस्कर वडील लोक आहे, फिरण्यासाठी येणारे आहे. हे सर्व समस्या आहे नांगरगाव वलवणची. हे प्रथम सोडवण्यासाठी पाहिजे.
लवकरात लवकर रस्ता करून द्या.
आज 15-20 दिवस झाले, 21 दिवस झाले, रस्त्याची काहीच पर्यायी रस्ता दिला नाही. गोवा नगरपालिकेने तातडीने रस्ता करायला पाहिजे.
लोणावळा शहर भाजपच्या वतीने या प्रश्नावरती लेखी निवेदन प्रशासनाला यापूर्वीच दिलेले आहे. मात्र प्रशासनाकडून अद्यापही काहीही कारवाई झाली नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली असून या ठिकाणी एखादा अपघात झाला तर प्रशासनाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचा इशारा भाजपचे शहराध्यक्ष अरुण लाड यांनी दिला आहे.
मावशी, असं रिस्क घ्या, खाली ते माती बिती सटकल. आता तुम्ही ॲक्च्युली तिकडनं नांगरगावच्या रस्त्याने तिकडनं का नाही तसं. नमस्कार, आज आम्ही वलवण नांगरगाव या रस्त्याला जोडणाऱ्या पुलापाशी उभे आहे. मागील 21 दिवसापासून या पुलाचं काम चालू आहे. 21 दिवसापूर्वी हा पूल तोडला, तेव्हापासून आम्ही सातत्याने PWDचे अधिकारी दराडे साहेब असतील, राठोड साहेब असतील, त्यांच्याशी संपर्कात आहोत. त्यांना आम्ही पत्रसुद्धा दिलं आहे की तुम्ही येथील स्थानिक जनतेसाठी एक पर्यायी रस्ता करा. आज इथं परिस्थिती एवढी बिकट आहे की वयोवृद्ध कामगार ज्यांच्याकडं गाडी नाही, सायकल नाही, ते पायी इथनं जातात. कारण 3 ते 4 किलोमीटरचा पट्टा इथनं पायी जायला लागतो. 2 मिनिटात लोक इथनं येतात. आमचं म्हणणं स्पष्ट आहे की तुम्ही कामगार वर्गासाठी तरी कमीत कमी एक पायवाट इथं करा. आज यांनी पायवाट सुद्धा केलेली नाही. 20 दिवस झाले. आज त्यांच्याशी आम्ही बोललो. त्या ठेकेदाराचा इथं कुठल्याही नावाचा उल्लेख नाही, कामाचा कालावधी नाही, एकही बोर्ड नाही, इथं त्यांचा कोणी सिक्युरिटी गार्ड नाही. रात्री अपरात इथं लोक जातात, त्यांचा कोणी माणूस नसतो इथं. आज बघा, इथं ह्या रोडनी इथनं लोक जातात, इथं खाली पूर्ण ढासळलेली आहे माती. इथनं जर जीवितहानी झाली तर याच्यावर जबाबदारी कोण घेणार? आम्ही आता स्पष्ट इशारा पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना व ठेकेदाराला दिलेला आहे की जर इथं काही जीवितहानी झाली, काही अपघात झाला तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आम्ही पीडब्ल्यूडी आणि या ठेकेदारावर नगर परिषद प्रशासनावर सुद्धा आम्ही दाखल करू, कारण नगर परिषद प्रशासन सुद्धा याच्यावर काही लक्ष देत नाही.